बुलढाण्यात तृणमूल खासदारांच्या विरोधात भाजपाचे निदर्शन उपराष्ट्रपतींबद्दल केलेल्या वक्तव्याचा वतीने तीव्र निषेध लोकशाहीचे मंदिर असलेल्या संसद भवनात मंगळवारी तृणमूल कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती व राज्यसभापती माननीय मान्य जगदीप धनगड धनगड यांच्या व्यक्त व्यंगत्वावर अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन करीत होते आणि स्वतःला शहाणे म्हणवणारे राहुल गांधी हे निर्लज्जपणे त्यांचे चित्रण करीत होते या चुकीच्या विकृतीचे इंडिया आघाड्यातील पक्ष समर्थन करीत आहे या मनोविकृत प्रवृत्तीचा बुलढाणा जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टीच्या वतीने भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेशजी माटे लोकसभा निवडणूक प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या ने प्रमुख नेतृत्वात निदर्शनाने करून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला याशिवाय माजी आमदार तोताराम कायंदे लोकसभा समन्वयक शाली निभुंदे विधानसभा प्रमुख योगेंद्र गोडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमाताई तायडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते देशाचं संवैधानिक पद घटनात्मक पदावरती विराजमान असलेल्या उपराष्ट्र पदावरच्या व्यक्तीची विमक्री करणे त्यांना टिंगल तवाळणी करणे व त्यांचा अपमान होईल अशा शब्दामध्ये जे वक्तव्य राहुल गांधींनी संसदेमध्ये त्या ठिकाणी केलं त्याचा आज बुलडाणा जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर धिक्कार करण्यात येत आहे निषेध करण्यात येत आहे खऱ्या अर्थाने राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेस पार्टीनी केवळ उपराष्ट्रपती पदाचाच नव्हे तर या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी अवमान केलेला आहे आणि या खासदार जो आहे तृणमूल काँग्रेसचा बॅनर्जी कल्याण बॅनर्जी याचा सुद्धा आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही धिक्कार करतोय निषेध करतोय आज हे आंदोलन करून या ठिकाणी आम्ही थांबणार नाही जर त्यांनी हे असेच कृत्य करत राहिले आणि घटनात्मक पदावरती जर त्यांनी अशा प्रकारचा आरोप करत राहिले अपमान करत राहिले तर त्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही हा इशारा सुद्धा आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे अवमानित करण्याचं काम मान खाली घालावी असं कृत्य मागच्या अनेक वर्षामध्ये या काँग्रेसने आणि त्यांच्या बगलबच्चांनी केलेलं आहे देशाचं सर्वोच्च सन्माननीय पद माननीय उपराष्ट्रपतीजी जगदीपजी धनकर यांच्या संदर्भामध्ये जे पवित्र मंदिर आहे संसद या ठिकाणी तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याणजी बॅनर्जी आणि त्या खासदार खासदाराने केलेली मिमिक्री आणि त्या मिमिक्रीचं चित्रण करण्याचं काम हे काँग्रेसचे नेते हे त्या ठिकाणी करत होते खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सर्वोच्च नेतृत्व विश्वगुरू लाडके पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास या मूलमंत्रावरती काम करत असलेलं हे सरकार आणि या सरकारने सर्व दूर केलेला विकास आणि गेल्या पाच राज्यांमधील निवडणुका आणि त्या निवडणुकांमध्ये तीन राज्यांमध्ये मिळालेलं स्पष्ट बहुमत कदाचित काँग्रेसला पचडी पडलं नसावं वैफल्यग्रस्त काँग्रेस आणि त्यांची ही इंडी आघाडी सत्तावीस पक्षाची गिल्ली मिसळ आहे यांचा कुणाचा कुणाला पायपोच नाही त्यांच्यावर जनतेचा विश्वास नाही जनतेचा विश्वास त्यांनी गमावला मागच्या काळामध्ये त्यांच्या काळामध्ये भ्रष्टाचाराने लिप्त काँग्रेस आज असं दुर्दैवाने म्हणावं लागेल की शिष्टाचार सुद्धा ते गमावून बसलेले आहे ही आपल्या देशाची परंपरा नाही ही आपल्या देशाची संस्कृती नाही की सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तीचा अपमान करणे परंतु वैफल्यग्रस्त झालेले हे लोक इंडी आघाडीच्या माध्यमातून अशा प्रकारचा प्रोपोगंडा सर्व दूर चालवण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी करतात आणि ओबीसीचं सर्वोच्च नेतृत्व असेल जाट समाजाचं सर्वोच्च सर्वोच्च नेतृत्व असेल किंवा जगदीपजी धनखड साहेबांचा जो त्यांनी या ठिकाणी उपराष्ट्रपतींचा जो अपमान केला या सर्वच नेत्यांचा अपमान करण्याचं काम ही इंडिया आघाडीचे लोक करत आहे त्यांचा पंतप्रधानाचा चेहरा सुद्धा स्पष्ट नाही त्यांच्यासमोर आता दुःख पसरलेला आहे देशाने त्यांना नाकारलेला आहे देशामध्ये त्यांना कुठेच आता स्थान राहिलं नाही आणि या नैराश्यपोटी आणि अशा हतबल झालेल्या लोकांच्या सोबत आता जनता कदापिही राहणार नाही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या वतीने बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ता माता भगिनी सर्व बंधू या ठिकाणी त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत जाहीर निषेध करता आहोत भारतीय जनता पार्टीचा